वारकरी प्रतिनिधीनां जनानां प्रतिनिधित्वेन अद्य समर्पयामि, आवाहनं समर्पयामि, आवाहनार्थे आसनार्थे नमस्कारं समर्पयामि. नमस्कार. हरि ओम माय पुरुषं देवाय.
रूप पाहता लोचनी
हरी वासुदेव.
आषाढी कार्तिकी.
हरे ओम गंधद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीष्णीमीश्वरीं सर्वभूतानां तां रूपं वयस्य.
शर्करा नैवेद्यम उत्तरे निर्माल्यं विस्रस्याभिषेकं कुर्यात्.
तर पुंडलिकाने दिलेली वीट आहे, ही वीट आहे, या विटेवरती देव उभा आहे. मुक्तकेशी नावाची.
रूपं रूपमिति प्रतिरूपं रूपावलोकनं समर्पयामि. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां समर्पयामि.
हरी वासुदेव.
प्राणाय स्वाहा, पनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. हा, तुम्ही घ्या. हा, एक मिनिट. नारळ प्रसाद. कल्याणं चिंतितं कार्य.
गुरुजी, थोडं राईट साईड. एक मिनिट, एक मिनिट, प्रशांत वाईट घेतो आता. एक मिनिट, थोडा हात.
मी मगाशी म्हणालो की कार्तिकी एकादशीच्या खरं म्हणजे इथं आल्यानंतर एक वेगळी अनुभूती, वेगळं समाधान या ठिकाणी आल्यानंतर मिळतं. कार्तिकी एकादशी निमित्त पांडुरंगाची, विठू रखुमाईची पूजा करण्याचा मान, संधी मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि आज पांडुरंगाकडे एवढं साकडं घातलं की आपला बळीराजा संकटात आहे. आता नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. शेती पूर्ण वाहून गेली, जमीन खरडून गेली.
दुभती जनावरं वाहून गेली, घरांची पडझड झाली आणि म्हणून महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी, अजितदादा आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून यावेळेस संकट मोठं आहे, शेतकऱ्याच्या मागं उभं राहायचं आणि 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं.
जगदीश भाऊ, आधीच सांगितलं तुम्ही नीट बसा. हो हो, एक मिनिट. शीतल,
आणि आम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही.
एक्सपोजर चेक कर, एक्सपोजर चेक कर, मी लाईट ऑन करतोय.
दिवाळीच्याच दरम्यान, त्याच दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये देखील आम्ही पैसे जाऊ दिले.
एक्सपोजर चेक कर, मी लाईट ऑन करतोय.
आणि त्याचबरोबर त्यांना चिंता जी होती कर्जाची, त्याचा देखील जो उपाय आहे कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील परवा
जगदीश भाऊ,
आम्ही सरकारने निर्णय घेतला. जी कर्जमाफीसाठी समिती नेमली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल आणि जून 30 पूर्वी तोही निर्णय आम्ही घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
करू नको. हा, नाही नाही, सिग्नल आलं.
त्यामुळे पांडुरंगाकडे शेतकरी, कष्टकरी, वारकरी, आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस होते. महाराष्ट्रावरचं सगळं संकट दूर होऊ दे, सगळी अरिष्ट दूर होऊ दे आणि महाराष्ट्र कायम सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर 1 राहू दे. दुसरं आमचं काय मागणं नाही.
माऊलीजवळ आज आमची चौथी वेळ आहे. ही पण आम्हाला कार्तिकची आम्हाला पूजा करायला भेटली, हे आमचं सौभाग्य आहे माझं आणि सगळ्या आमच्या घरादारांचं, सगळ्यांना त्याचा आशीर्वाद भेटला पाहिजे. आणि एकच मागणं आहे बळीराजाला, आता पाऊस असो कमी पण आता झाला जास्त, खूप झाला आणि बळीराजाची शेतं बितं सगळी ती हे झाली, तर विठ्ठलाकडे एकच प्रार्थना आहे चरणी की बळीराजाला सुखाचे दिवस आणू दे आणि हा पाऊस बंद होऊ दे.
ज्या पद्धतीने आषाढी आणि कार्तिकी दोन्ही पूजेचा मान तुम्हाला मिळतोय, <laughs> देवेंद्र फडणवीसांनंतर तुम्ही म्हणजे त्या कुटुंबानंतर तुमचंच कुटुंब आहे महाराष्ट्राच्या इतिहासात.
नाही, आता देवाची जशी माऊलीची विठ्ठलाची जशी आम्हाला आशीर्वाद आहे तसा आशीर्वाद आम्ही त्याच्या चरणी येऊन मस्तक चरणी ठेवू.
असं कधी विचार केलता अशी पूजा सगळ्यांना मिळून करायला मिळेल, दोन्ही पण आषाढी आणि कार्तिकी?
मी तर बोलेन माझं सौभाग्य आहे विठ्ठलाने दिलेलं की त्याच्या चरणी मला दोन्ही पूजा भेटल्या आणि ह्याच्यानंतर पण असंच आम्हाला सर्व आशीर्वाद ठेवू दे आणि असंच राहू दे.
आता निवडणूक साहेबांपुढे खूप मोठी आव्हान आहेत निवडणुकीची, महापालिका वगैरे सगळे एकत्र आलेत विरोधक.
आता विठ्ठलाच आहे ना, मग निवडणुकीचं कुठून आलं?
साहेबांच्या तसं नाही, म्हणजे साहेबांना ताकद इथलं मिळते.
चला भाई.
साहेबांना ताकद विठ्ठल देणार, साहेबांना ताकद विठ्ठल देणार. ज्या अर्थी कार्तिकी पूजा आमच्या हातून घडली त्या अर्थी साहेबांना पूर्ण ताकद देणार देव विठ्ठली.
आषाढीची पूजा करायला आवडेल.
हा, आवडेल ना, कोणाला पण आवडेल, मला काय सगळ्या जनतेला आवडेल आषाढीची पूजा.
Thank you, thank you. चला.